वाशिम जिल्ह्यातील Karanja Lad शहरातील चंदेल लेआउटमध्ये एका जमीन लेवल विहिरीत पडून एका पाच वर्षीय बालकाचा मृत्यू झाल्याची घटना घडली. त्या बालकाचे प्रेत तब्बल सव्वीस तासाच्या अथक परिश्रमानंतर विहिरीबाहेर काढण्यात आले. सविस्तर वृत्त असे की Karanja Lad येथील शेख अयाम शेख शाहिद हा नऊ वर्षीय मुलगा बुधवारच्या सकाळी पतंग उडवत असताना अचानकपणे तोल जाऊन विहिरीत पडला. स्थानिक परिसरातील नागरिकांनी अनेक प्रयत्न करून सुद्धा मुलाला विहिरीतून बाहेर काढण्यात यश आले नाही. त्यामुळे कारंजा शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार, ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार, तहसीलदार तसेच शहरातील अनेक सामाजिक संघटना, समाजसेवक, रेस्क्यू टीम घटनास्थळी दाखल झाल्या. तब्बल पंचवीस ते सव्वीस तासानंतर विहिरीतील बालक अयामचा मृतदेह काढण्यात रेस्क्यू टीमला यश आले. या घटनेमुळे परिसरात दुःखद वातावरण निर्माण झाले असून लेआउट धारकाने जमीन लेवल असलेल्या विहिरीवर जाळी टाकली असती तर ही दुर्घटना घडली नसती. त्यामुळे बालकाच्या मृत्यूला लेआउट मालक सर्वस्वी जबाबदार आहे अशी चर्चा नागरिकांमध्ये ऐकायला मिळत आहे. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.